Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आता नवरात्री नुकतीच जवळ आली आहे, तर उपवासाला असे मस्त डोसे तुम्ही करू शकता अगदी सोप्या पद्धतीने आणि छान असे कुरकुरीत मस्त लागतात. सारखंच खिचडी वगैरे खाऊन कंटाळा येतो, तर असे वेगळे तुम्ही मस्त असे डोसे करू शकता आणि अगदी झटकेपट होतात, त्याला काही वेगळं करावं लागत नाही. तर सेमच प्रमाण आपण जसं दशमीला घेतलं होतं त्याचप्रमाणे एक वाटी भगर आणि अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. तो भिजत घालायचा आहे आपल्याला. हा तुम्ही दोन तास भिजवला तरी चालतो. पहा, असं प्रमाण घ्यायचं आहे आणि आता हे स्वच्छ व्यवस्थित धुवून हा आपण दोन तास भिजवून ठेवणार आहोत. अगदी तसंच दशमीच्या प्रमाणाप्रमाणेच हे प्रमाण आहे. ह्यात तुम्ही मूठभर शेंगदाणेही भिजत घालू शकता. ते पाहू शकता आपलं हे भिजून झालंय. आता आपण ह्यामध्ये भगर घालून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचंय. आपण दशमीला थोडंसं जाडसर वाटलं होतं, ह्याला आपण आता जरा बारीक असं छान करून घेणार आहोत. चवीनुसार मिरच्या घ्यायच्या, तुम्हाला जसं तिखट हवंय, आणि पाणी घालायचंय. आता मी शेंगदाणे भिजत घातले नव्हते, त्यामुळे इथे मी शेंगदाण्याचा कूट वापरत आहे. इथे मी तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आणि हे छान असं आता बारीक करून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता अगदी जसं आपण डोस्याचं पीठ करतो त्याप्रमाणे करायचंय. आता हे थोडंसं घट्टसर वाटतंय, तर आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून थोडंसं त्यात पाणी घालूयात. म्हणजे मिश्रण आपण जसं डोश्याला करतो त्याप्रमाणे करून घ्यायचंय. आता हे आपण छान असं मिक्स करायचंय. अगदी झटकेपट होतात आणि खायलाही तेवढंच कुरकुरीत मस्त असे जाळीदार ढोकळे डोसा लागतो हा. आता हे व्यवस्थित आपण मिक्स केले. आता इथे मी एक बटाटा घेतलाय, कच्चाच बटाटा घ्यायचा आहे किंवा नाही घातला तरीही चालतो. तर हा खिसून घेतलाय. खिसून हा स्वच्छ एका पाण्यात मी स्वच्छ असं धुवून घेणार आहे आणि छान असं ते आता पिळून घ्यायचं आहे आणि ह्या मिश्रणात हे टाकायचं आहे. आता आपण मिश्रणात हा बटाट्याचा किस घालून घेऊयात, म्हणजे आपले डोसे अजून असे मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी लागतात. त्यातलं पाणी व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आहे किसामधलं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही ह्यात जिरे घातले तरी चालतील. आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून ह्याचे डोसे बनवून घ्यायचे. हे तुम्ही दह्याबरोबर किंवा बटाट्याची भाजी किंवा अजून भेंडीची भाजी वगैरे असं काही करून खाऊ शकता उपासाला आणि पोटही भरतं मस्त. आता इथे आपण तवा तापत ठेवला आहे, तव्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे.
आणि एकदा करायला घेतले की हे झटकीपट होतात, अगदीच वेळ लागत नाही. आता आपण घालून घेऊया जसे आपल्याला हवे तसे, त्याप्रमाणे घालून घ्यायचेत, लहान मोठे, आणि मंद आचेवर शेकून घ्यायचेत हे डोसे. हे पहा, मस्त अशी लगेच जाळी फुटायला सुरुवात होती ह्या डोस्यांना. मी ह्यात दही वगैरे काही घातलेलं नाही, तरी पण तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले हे डोसे तयार होतात. ते साबुदाणा असल्यामुळे हे पीठ चिकट होतं, अजिबात तुटतही नाही. साईडने थोडंसं तेल टाकून घेतलं आहे मी, कारण की मस्त असं क्रिस्पी होण्यासाठी. छान एक बाजू आपण अशी मस्त शेकून द्यायची आहे आणि नंतर मग ते पलटी करायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता लगेच निघतातही ते व्यवस्थित. आता आपण पलटी करून घेऊयात. आता एक बाजू छान अशी आपली क्रिस्पी झालेली आहे, दुसरी बाजूही आपण शेकून घेऊया आणि थोडंसं तेल सोडू शे साईडनी. आता हे उपासाचे पदार्थ म्हणले की ह्याला तेल हे आलंच. आता हे छान असं आपलं बनून झाला आहे डोसा. ह्याच पद्धतीने आपण दोन तीन डोसे बनवून घेऊयात. ते पहा, तुम्ही पाहू शकता लगेच आपण हे मिश्रण तव्यात टाकलं की छान अशी जाळी फुटते आपल्या डोशांना. जसं आपण डाळ तांदळाचा करतो त्याच पद्धतीने हे होतात. आणि आपण जेव्हा भाकरी करतो ती कधी कधी वातडही लागते, तर असे मस्त गरम गरम डोसे करून खाऊ शकतो आपण. साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. मस्त असे हे क्रिस्पी डोसे मुलांनाही तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता किंवा आपण एक कुठल्या उपासाला वेगळ्या असेही खाऊ शकतो. तेही पलटी करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती छान झालेले आहेत आपले हे डोसे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे शेकून घेतले आपण. आता आपण ते काढून घेऊयात. आता इथे तुम्ही पाहू शकता किती मऊसूत असे मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.